छोटीशी पाहुणी, परंतु तिच्या कर्तृत्वाने ती आज विचारमंचावर आहे. अशी आपली ही छोटीशी पाहुणी. मॅडम वृषाली मॅडम, मी आपणास विनंती करते, आपण प्रियाचा सत्कार करावा. आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटक डॉक्टर वृषाली रणधीर मॅडम यांच्या हस्ते प्रिया नप्ते हिचा सत्कार होत आहे. प्रिया ही आहे आणि ही आंतरराष्ट्रीय युवा प्रबोधनकार आहे. तिच्या वक्तृत्वाने आज तिने जगावर राज्य केलेलं आहे.
अरे भीम जी ने हमें बलवान बना डाला, भीम जी ने हमें बलवान बना डाला, हटा न पाए वो चट्टान बना डाला. भीम जी ने हमें बलवान बना डाला, हटा न पाए वो चट्टान बना डाला. अरे मेरे भीम जी के संविधान का करिश्मा तो देखो यारो, जिन महिलाओं को अछूत कहा जाता था उन्हें राष्ट्रपति और प्रधानमंत्री बना.
ते आहेत कुमारी प्रिया नप्ते, आंतरराष्ट्रीय युवा प्रबोधनकार आणि विषय आहे माता रमाई.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, बुद्धांच्या विचाराचा प्रचार प्रसार करणारे चक्रवर्ती मौर्य सम्राट अशोक, बुद्धांच्या विचारानुसार समता, स्वातंत्र्यता, बंधुता व न्यायावर आधारित रयतेचं स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज. वयाच्या चौदाव्या वर्षी संस्कृत भाषेमध्ये बुद्धभूषण लिहिणारे छत्रपती संभाजी महाराज, महिला आणि बहुजनांसाठी पहिली शाळा सुरू करणारे महात्मा ज्योतिराव फुले आणि मनुस्मृतीच्या पाच हजार वर्षाच्या गुलामीतून समाजाला मुक्त करून संविधानाच्या माध्यमातून हक्क आणि मानवाधिकार देणारे विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथमतः या सर्व महापुरुषांना मी विनम्र अभिवादन करते व त्याचबरोबर राजमाता जिजाऊ, सावित्रीमाई फुले, फातिमा शेख व माता रमाई यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त त्यांना देखील मी विनम्र अभिवादन करते. खरं तर वेळ भरपूर झालेली आहे, मला मान्य आहे, सर्वांना भूक लागली आहे, मी काय आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु मला म्हणावेसे वाटते की विसरू नका त्या मातेला, रमाई आंबेडकर म्हणतात जिला. एक एक दिवस लोटत तोंडात पदराचा बोळा धरून पोटची पोरं गमावली तरीही राहिली धीर धरून. धन दौलत संपत्तीचा मोह नव्हता कधी तिला. विसरू नका त्या मातेला, रमाई आंबेडकर म्हणतात तिला. अंधार बाजूला साऱ्या दिव्यागत जळत राहिली ती. अंधार बाजूला साऱ्या दिव्यागत जळत राहिली ती. समाजाच्या उद्धारासाठी दिवस रात्र काम करत झटत राहिली ती. आम्हा लेकराला दिला असा नभाचा निळा, विसरू नका त्या मातीला, रमाई आंबेडकर म्हणतात तिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी माता रमाई म्हणजेच समस्त भारतीय मूलनिवासी यांच्या यांच्या माता होत्या. चराचरावर प्रेम करणारी माय म्हणजेच दुधावरची साय. माता रमाई यांच्या त्यागाची गरज आणि जाण ही आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आजकालच्या महिलांनी माता रमाई यांचा आदर्श घेणं गरजेचं आहे. जर माता रमाई नसत्या तर बाबासाहेबांना शून्यातून जग निर्माण करता आले नसते. म्हणून पुढे मला म्हणावेसे वाटते की दुःखाच्या डोंगरापुढे कधी खचली नाही ती. दुःखाच्या डोंगरापुढे कधी खचली नाही ती. सर केली संकट पर्वतांची तरी थकली नाही ती. दुःखाच्या डोंगरापुढे कधी खचली नाही ती. सर केली संकट पर्वतांची तरी थकली नाही ती. अशा मातेने आणि अतूट साहेबांनी, बाबासाहेबांनी आम्हाला जन्म दिला. विसरू नका त्या मातेला, रमाई आंबेडकर म्हणतात तिला. जन्म द्या माता रमाईला तेव्हा इथे बाबासाहेब घडतील. जन्म द्या माता रमाईला तेव्हा येथे बाबासाहेब घडतील, नाहीतर नतमस्तक व्हा, इतिहास देखील उद्या रडेल. खर तर माता रमाई या फार ग्रेट व्यक्तिमत्व आहे. कोण म्हणतं तू सात कोटीची माय, कोण म्हणतं तू नऊ कोटीची माय, पण मी म्हणते तू सर्वांची माय. दाखवावा असा भारतीय मला, ज्याच्यावर माझ्या रमाईचे उपकार नाही, ज्याच्यावर माझ्या रमाईचे उपकार नाही. म्हणून माझ्या माता रमाईंसाठी मला म्हणावं असं वाटतं, रमाईंसाठी मला म्हणावं असं वाटतं की बाबासाहेबांची मालकीण होती माझी रमाई. बाबासाहेबांची मालकीण होती माझी रमाई. बाबासाहेबांच्या क्रांतीची कमाई होती माझी रमाई. येथल्या प्रत्येक पोरक्या लेकराची आई होती माझी रमाई. बाबासाहेबांच्या लेखणीची शाई होती माझी रमाई.
खर तर माता रमाई यांचे कार्य हे फार महान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना चाळीस ते पंचेचाळीस वर्षात त्यांचं कार्य पूर्ण कर पूर्ण करता आले नसते जर माता रमाई नसत्या. खर तर आज आपण माता रमाई बनलं पाहिजे, सावित्रीबाई बनलं पाहिजे, फातिमा शेख बनलं पाहिजे, राजमाता जिजाऊ बनलं पाहिजे. आणि खर तर हे बनण्यासाठी आपण यांचे विचार हे आत्मसात केले पाहिजे. आजकाल आपण रूढी, प्रथा, परंपरा यात गुंतून पडलो आहोत. माता रमाई, माता सावित्री, फातिमा शेख यांना विसरून चाललो आहोत. खर तर आजकालच्या महिला, खर तर कोणाच्या भावना दुखवणं माझा उद्देश नसून आजकालच्या महिला या दगडूशेठ गणपतीच्या दर्शनात जात असतात, परंतु त्या दगडूशेठ गणपतीच्या दरवाजाच्या समोरच भिडेवाडा आहे. ज्या भिडेवाड्याने तुम्हा मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिलेला आहे. खर तर या भिडेवाड्याला आजकालच्या महिला विसरून चाललेत. अहो, भिडेवाडा हे स्वाभिमानाचं प्रतीक आहे, परंतु त्या समोर बांधलेलं दगडूशेठ गणपतीचं मंदिर हे तुम्हा मला गुलाम बनविण्याचं जाळं आहे. आणि म्हणून मला म्हणावेसे वाटते की अहो, भिडेवाडा खुणवतोय. दगडूशेठला हात जोडले की भिडेवाड्याला पाठ होते. दगडूशेठला हात जोडले की भिडेवाड्याला पाठ होते. गाजलेल्या होत्या ओळी पण त्यावरी सवाल साठ होती, सवाल साठ होती. अहो, पाहुणी दुरावस्था भिडेवाड्याची तेव्हा संतापाची लाट होते आणि स्त्री शिक्षणाची येथूनच ग एक एक गाठ होते, एक एक गाठ होते. दगडूशेठला हात जोडले की भिडेवाड्याला पाठ होते. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यात भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांनी. तुम्हा मला प्रश्न पडत असेल की महात्मा ज्योतिराव फुले यांनी एक जानेवारीलाच का शाळा सुरू केली? या पाठीमागचं ऐतिहासिक कारण म्हणजेच त्यांनी एक जानेवारी अठराशे अठराच्या म्हणजेच भीमा कोरेगाव योद्ध्यांना मानवंदना म्हणून एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यात भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. म्हणून पुढे मला म्हणावेसे वाटते की अहो, पावलो पावली त्यांच्या पावलो पावली त्यांच्या आडवळणाचे घाट होते, डबक्यात साचलेल्या पाण्याचे वाहणारे पाट होते. विरोधाच्या अंधारातून मग एक प्रकाशमय वाट होते आणि खांद्याला खांदा लावून आज मान समाजात ताठ होते, मान समाजात ताठ होते. दगडूशेठला हात जोडले की भिडेवाड्याला पाठ होते. खरं तर आजकल की परिस्थिति मैडम ऐसी हो चुकी है कि आजकल का जो भारत का युवा है वो इतना वीर है, मंदिर मस्जिद के लिए खून भी बहा सकता है, लेकिन कायर इतना है कि जो रोजगारों के मुद्दों पर सवाल तक नहीं उठाता. अरे एक तथ्य यह भी है कि हमारे पास राफेल है लेकिन गरीबों के घरों में राशन नहीं. गांव और शहर की बेटियां अपना नाम रोशन करने के लिए अखबारों में आना चाहती है, लेकिन सुनने में आती है उनकी सिसकियां. अरे मणिपुर की घटना को देखा जाए तो दुखद शब्दों में कहना पड़ता है कि दुनिया में भारत ऐसा अकेला देश है जिस देश में मिट्टी की बनी हुई औरत को कपड़े पहनाकर देवी कहा जाता है, नमन किया जाता है और जिंदा औरत को निर्वस्त्र कर सड़कों पर घुमाया जाता है. क्या अभी भी लगता है हम स्वतंत्र हैं? इसी बात पर मुझे वो अन्ना भाऊ साठे की काव्य पंक्ति याद आती है. वो कहते थे कि ही न्याय व्यवस्था कायिकांची रखेल झाली, ही न्याय व्यवस्था काहिकांची रखेल झाली आणि ही संसद ही हिजाड्यांची हवेली झाली.
करेक्ट.
मी मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, मी मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, कारण येथली न्याय व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली, भ्रष्टतेने रंगीन झाली. खरं तर वेळ भरपूर झाला आहे, अजून टेन मिनिट्स बोलू.
बोलत राहा, बोलत राहा.
मॅडमनी तसं मला दहा मिनिटच वेळ दिला होता, परंतु परंतु मी अजून आपणा सर्वांना सांगू इच्छिते की सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन ला बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं, बरोबर आहे काका?
असू दे. बरोबर.
देशातील लाखो लोक बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी मुंबईच्या चैत्यभूमीवर येतात.
करेक्ट.
साहजिकच आहे की तेथे बाबासाहेबांच्या विचाराचा, कार्याचा गौरव होताना दिसून येतो, परंतु हे मनुवादी व्यवस्थेला सहन झाले नाही, म्हणून त्यांनी सहा डिसेंबर एकोणावीसशे ब्याण्णव ला बाबरी मस्जिद पाडून समाजात मोठी दरी निर्माण करण्याचा प्रयत्न केला.
अहो, हे मनुवादी लोक येथेच थांबले नाही, तर सव्वीस नोव्हेंबर दोन एकोणावीसशे एकोणपन्नास ला जेव्हा बाबासाहेबांनी संविधान लिहून पूर्ण केले, तो दिवस आपण मानव मुक्तीचा दिवस म्हणून साजरा करतो, संविधान दिवस म्हणून साजरा करतो. हे देखील त्या मनुवाद्यांना सहन झाले नाही, म्हणून त्यांनी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ ला कसाबला माध्यम म्हणून मुंबई हल्ला घडवून आणला आणि मानव मुक्तीच्या दिवसाला काळा दिवस करण्याचा प्रयत्न केला. हे मनुवादी लोक येथेच थांबले नाही, तर या मनुवादी लोकांनी नऊ ऑगस्ट दोन हजार अठरा ला दिल्लीच्या जंतर मंतर मैदानावर दिल्ली प्रशासन आणि मीडिया समोर जाहीरपणे संविधानाला जाळले, संविधान विरोधात घोषणा दिल्या. अहो, आजही आपली लोक काय म्हणतात ताई, संविधानाला हात लावला तर हात तोडून टाकू, पाय तोडून टाकू. परंतु या मनी मनुवादी व्यवस्थेने जाहीरपणे दिल्लीच्या जंतर मंतर मैदानावर संविधानाला जाळले. एकोणावीसशे पन्नास मध्ये संविधान लागू झाले, ते आज दोन हजार सव्वीस पर्यंत मनुवादी व्यवस्थेने त्या संविधानात एकशे पाच घटना दुरुस्त केल्या आहेत. ज्या बहुजनांच्या हिताच्या होत्या त्या नेस्तनाबूत केल्या. याचा आपण सर्वांनी विचार करणं फार गरजेचं आहे. आजकालच्या महिला ज्या आहेत काका, त्या म्हणतात तुमच्या बाबासाहेबांनी काय केलं. खर तर त्या महिलांना मी सांगू इच्छिते की महिला जर गर्भवती असेल तर तिला पूर्ण पगारी रजा मिळावी, बापाच्या इस्टेटीत समान हक्क व अधिकार मिळावा. खर तर थोडं कॉन्ट्रोवर्शियल आहे बरं का. खरं तर ही देणगी कोण्या देवाभाऊची नसून ही देणगी बाबासाहेबांची आहे. म्हणून मला या महिलांसाठी म्हणावेसे वाटते, अरे भीम जी ने हमें बलवान बना डाला, भीम जी ने हमें बलवान बना डाला, हटा न पाए वो चट्टान बना डाला. भीम जी ने हमें बलवान बना डाला, हटा न पाए वो चट्टान बना डाला. अरे मेरे भीम जी के संविधान का करिश्मा तो देखो यारो, जिन महिलाओं को अछूत कहा जाता था उन्हें राष्ट्रपति और प्रधानमंत्री बना. खरं तर मी जेव्हा माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त मला देहू रोड येथे बोलवून आलं होतं, दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे, आणि तेथे मी माझं व्याख्यान दिलं. काही मनुवादी लोकांनी, त्याच त्या ब्राह्मणांच्या दलालांनी, गुलामांनी, आपलीच ती लोक, त्यांनी माझ्यावरती दगड हल्ला केला.
आणि माझ्या जवळ असलेल्या रंजिता कांबळे यांच्या डोक्याला दगड लागला. खरं तर त्या भाषणात मी म्हणाले होते की राम मंदिर बसवण्याच्या ऐवजी तेथे सावित्रीबाई फुले यांची पाठशाळा सुरू केली पाहिजे आणि तीन मार्च रोजी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त ते पत्र मी आपल्या प्रधानमंत्री यांना देखील दिलं होतं. खरं तर मनुवादी लोकांनी त्या दिवशी आणि त्यानंतर देखील मला माझा जात आणि धर्म विचारला. खरं तर त्या मनुवादी लोकांना मी सांगितले, अरे विचारू नको भावा मला जात व धर्म माझी, अरे विचारू नको भावा मला जात व धर्म माझी, मानवतेशी आहे गाठ माझी, शिवराय फुले शाहू आंबेडकरांची वाट माझी आणि बुद्धांच्या विचाराने होते पहाट माझी. खरं तर आजकालच्या महिला, मला आनंद होतोय दादा की या कार्यक्रमात येऊन सर्वच महिला फार सुजाण आहेत, विचार करतात आणि माता रमाई, सावित्रीबाई फुले, फातिमा शेख व राजमाता जिजाऊ यांच्या विचारांची त्यांना जाण आहे. खरं तर या महिलांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि आमच्या ज्या मॅम आहेत, सुनंदा काटे मॅम, खरं तर यांच्या आणि माझी ओळख ही फार दिवसापासून आहे आणि दोन वर्षापूर्वीच काटे सरांनी देखील मला या साई चौकात बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने आमंत्रित केले होते. खरं तर काटे सरांची आणि माझी ती पहिली आणि शेवटची भेट होती आणि यानंतर काटे मॅडम यांनी मला येथे आमंत्रित केले आहे. खरं तर त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि नागलोक नारी संघ जे आहे ते फार खा फार छान काम करत आहे. खरं तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जर अशी संघटना तयार होतील तर निश्चित भारत देशाचा भारत देश हा पुढे जाईल, भारत देशाचं भविष्य हे उज्ज्वल जाईल. आणि खरंच हे नारी जे नागलोक नारी संघ आहे ते फक्त कार्यक्रमच आयोजन करत नाही तर ते समाजकार्य देखील करतं, ही देखील फार मोठी गोष्ट आहे. आणि आमच्या आसमा शेख मॅडम आहेत, त्यांनी देखील सुंदर असं व्याख्यान दिलं. आणि आमच्या मंगल मॅडम आहेत, त्या देखील येथे उपस्थित आहेत, ज्यांनी उद्घाटन केलं. त्या आमच्या वृषाली मॅडम त्या आत्ताच काही वेळापूर्वी निघून गेल्या. खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला खास कौतुक करायचं आहे एका व्यक्तीचं, त्या म्हणजेच त्या आजी. खरं तर त्यांनी इथे गीत गायलं. खरं तर मला आजी म्हणायला कसं तरी वाटतंय, कारण की त्या सगळ्यात यंग आहे आपल्यामध्ये. खरं तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि तुम्ही गीत म्हणलं म्हणून मी एक छोटासा प्रयत्न करते.
खरं तर आज आपण गुलामीत जगत आहोत. गुलामी मनुस्मृती ही निर्माण झालेलीच आहे. म्हणून मला म्हणावेसे वाटते की बा भीमा, तुझ्या त्या चळवळीची राख रांगोळी केली, तुझ्या त्या चळवळीची राख रांगोळी केली, सिंहवानी डरकाळीची बंद आरोळी झाली, सिंहवानी डरकाळीची बंद आरोळी झाली. कावळे कालचे, कावळे कालचे झाले बेलगाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा. आणि खास मला कौतुक करायचे येथे ज्यांनी नाटक सादर केलं, माता रमाई ज्यांनी सादर केली, खरं तर त्या जेव्हा माता रमाई सादर करत होत्या तेव्हा अनेक महिलांच्या डोळ्यातनं अश्रू आले. खरं तर त्यांचं देखील मी मनापासून कौतुक करते, अभिनंदन करते आणि त्यांचे प्रयोग सतत होत राहोत अशी आशा व्यक्त करते. आपण सर्वांनी एकदा जोरदार घोषणा द्यायची. मान्य आहे, मला भूक लागली, पाठीमागे काकू झोपले आहेत बहुतेक, परंतु सर्वांनी जोरदार घोषणा द्यायची. छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजमाता जिजाऊंचा, सावित्रीबाई फुलेंचा, फातिमा शेखचा, माता रमाईचा. आपणा सर्वांना माझा जय भीम. आवाज काय येत नाही. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.
अप्रतिम प्रिया, तुझं खूप खूप कौतुक. देहाचे कान करून सगळेजण ऐकत होते. एक एक शब्द असा तोळ्या तोळ्याचा होता तुझा, सुवर्ण तोळा बरं का. इतका वजनी आणि इतका किमती तुझा एक एक शब्द होता. आणि विशेष कौतुक म्हणजे वहीचं कोणतंही पान हातासमोर न धरता अतिशय सुंदर तू तुझे विचार मांडलेस, आम्हाला भारावून टाकलं. याच्यातनं बाहेर पडणं आता शक्य नाही. खूप खूप कौतुक प्रिया तुझं आणि तुझ्या कार्याला खूप खूप शुभेच्छा. सावंत मॅडम यांच्या हस्ते सरांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात येत आहे. नागपूर येथील संत तुकडोजी महाराज विद्यापीठ या ठिकाणी सरांनी कुलगुरू ह्या एका मोठ्या जबाबदारीच्या पदावरती काम केलेलं आहे. धन्यवाद सर. मी मान्यवरांना
त्याच्यानंतर आजी नाव घ्या ना. बेटा नाव कसलं काय घेऊ?
तू म्हणती तर घेती. दत्ताच्या मंदिरात, दत्ताच्या मंदिरात होत होते आरती, ते गेले वरती, म्या राहिले खालती. काटे मॅडम, आता तुम्ही नाव घ्या. दोन शिंपले एक मोती. मिस्टर तीन वर्षापूर्वी वारले. He was also professor. मी तुमच्या बरोबरच सगळ्यांबरोबर स्ट्रॉंग होते. दोन शिंपले एक मोती, दोन वाती एक ज्योती. दोन शिंपले एक मोती, दोन वाती एक ज्योती. सतीशची होती अखंड प्रीती. जय भीम.